मावशी, मोबाईल बंद करा.
का बरं मॅडम?
तुमचं चालू आहे, आमचं पण चालू आहे.
मॅडम, नाही नाही मॅडम, माझा मोबाईल.
मोबाईल बंद करा. अहो प्लीज मॅडम, तमाशा नका
नाही नाही मॅडम, तुम्ही मोबाईल कसं काय हिसकून घेता मॅडम? तुमचं नाव सांगा. माझा मोबाईल शूटिंग करणं गरजेचं आहे.
हे घे माझं नाव.
मोबाईल हिसकून कसं काय घेता तुम्ही? पद्मा अशोक डोलर. नाही नाही, एक मिनिट.
सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल गुन्हा दाखल होईल.
एक मिनिट. हो, 353 गुन्हा दाखल होईल. ऐक, कोणतं सरकारी काम? कोणतं?
कोणतं? हे काय हे बँकेचे लोक आहे, सरकारी नाही मग काय आहे?
ऐका, हे ऐका, एक मिनिट, एक मिनिट, पण त्यांचं म्हणणं ऐकून घ्या ना तुम्ही.
तुम्ही असं शूटिंग काढायची नाही, मोबाईल बंद करा.
353 गुन्हे शूटिंग काढण्याचा अधिकार आहे, मोबाईल हिसकून घेण्याचा तुम्हाला अधिकार नाहीये. तुम्ही त्यांचं म्हणणं तर ऐका ना मॅडम.
तुम्ही आम्हाला नोटीस
हवंय ना ते.
हा,
हे काय, द्या नोटीस दाखवा साहेब.
हा, नोटीस द्या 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 नोटीस ती व्यक्ती समोर आणा मला, समोर
नोटीस दाखवा. हा, ती व्यक्ती पाहिजे.
त्यांना नोटीस दाखवा.
आणा मला, समोर आणा मला.
तो व्यक्ती पाहिजे ना आम्हाला, तरच आम्ही देऊ ना.
असं तुम्ही
आम्ही द्यायला तयार आहे.
हा,
हा द्यायला तयार आहे. चला, आम्ही घर द्यायला तयार आहे.
चला,
ती व्यक्ती आणा. हा, तुम्ही बोला आता,
हा, बँकेचं आहे, पण त्याच्यावर नाव काय आहे?
बँकेचा हा सही
तुम्ही बोला.
नाव काय आहे त्याच्यावर?
कोणाची आहे?
आणि फेसबुक लाईव्ह चालू आहे मॅडम, तुम्ही माझा मोबाईल हिसकून घेऊ शकत नाही.
त्याच्यावर नाव काय आहे? नाव काय त्याच्यावर? या साहेब, या इकडं.
काय नाव आहे तुमचं? पद्मा अशोक डोलनर.
कार्यकारी.
घे नाव घे.
हा, नाही, त्याच्यावर नाव काय आहे? नाव काय त्याच्यावर साहेब?
हा.
ती व्यक्ती इथं समोर आणा, मी घर द्यायला तयार आहे.
हा हा, आम्हाला त्यांना द्यायचंय ना, त्यांनी सही केली ना.
विषय सोडून द्या. मला घर त्यांना द्यायचं, त्यांच्या नोटीस, त्यांच्या आणि माझ्या नावाची नोटीस आहे ना, मला तो व्यक्ती इथं लागेल बस.
तुम्ही ताबा घ्या, आम्हाला तो व्यक्ती इथं पाहिजे.
मला बाकीचं बोलायचं नाही.
आमचं तुमचं काही वैर नाही.
काही वाकडं नाही आहे, काही नाही. मी प्रेमाने भेट द्यायला तयार आहे बस.
हा, लगेच देतो आम्ही.
तुम्ही आता सरकारी कामातच तुम्हाला नोटीस आहे, बंदोबस्त आहे, सगळं काही आहे,
तुम्ही काय
हा, ऐका ना, सरकारी
मॅडम
काही आमचे मुद्दे
कामाची नोटीस
ऐका ना.
करून घ्या ना.
काय मॅडम?
हा,
हा, ती नोटीस दाखवा ना त्यांना,
काय आहे नोटीस? त्याच्यावर
नोटीस
नोटीस दाखवा ना,
नाव कोणाचं आहे?
द्या ना, तुम्हीच दिलेलं आहे, तुम्ही वाचा त्याच्यात काय
नोटीस दाखवा त्यांना.
नाव वाचा ना त्याच्यावर.
लिहिलेलं आहे.
ते नावाचा व्यक्ती इथं समोर आणा, मी द्यायला
हा
या मंडळाधिकारी साहेब, या पुढं.
तयार आहे घर.
हा सर, हा, नाही
या.
त्यांना सांगा ना.
नाही, बोला तुम्ही, मंडल अधिकारी उत्तर द्या.
हा, मला उत्तर द्या त्याचं, मला उत्तर लागेल त्याचं. मी त्याच्याशिवाय नाही थांबणार.
नाही, आहे ते कायदेशीर.
बँकेचे ते पाहिजेत, त्यांना बोलवा ना.
हा
ते प्राधिकृत अधिकारी नाही. हा, त्यांना बोलवा.
हा, मला तुम्ही त्या नावाने ऑर्डर काढा.
हा,
विषय काय? त्या नावाने
सर, आहो ना एक मिनिट.
पोलीस आणि
ऑर्डर काढा.
ताबा घेतला, ते आलेले नाही, ताबा घ्यायला हे आलेले, हे आम्हाला ताबा घेऊन देणार आहेत.
आणि ऐका, ऐका ना. हो ना, मग ते आलेले पण ते पण पाहिजेत ना. हा सर, मग तुम्ही चुकीचा ताबा, मग अशी पण तेच बोलले, तुम्ही बोला.
आणि बँकेचे अधिकारी बदलत असतात, त्या केसेस तुम्ही फॉरवर्ड होतात, नवीन ऑफिस त्याचा चार्ज
आणि राहिला प्रश्न पोलीस प्रोटेक्शनचा ना, तर बँकेच्या लोकांना यांनी ह्या बँकेच्या लोकांनी पोलीस प्रशासनाला पैसा भरलेला आहे म्हणून ते आलेले आहेत प्रोटेक्शन द्यायला.
आम्ही
बरोबर.
हा हा,
भरतो पण आहे, आम्ही दुप्पट पैसे भरले, जेवढे काढले तेवढे भरलेले पण.
27 लाख रुपये भरलेत, 12 लाख रुपये काढलेत, 27 लाख रुपये भरले.
अधिकार आहे.
अन्याय हा सरासर.
मॅडम, मॅडमचं नाव घ्या.
साहेब, तुम्ही सांगा मला, हा किती मोठा अन्याय आज मला तुम्ही
मॅडम, नाव काय आपलं?
मग आमचं पण ऐका ना तुम्ही, तुम्ही
बेघर करणार.
त्यांना नाव विचारा त्या मॅडमला.
सगळ्यांसाठी मॅडम. यांचंच ऐकलं, आता आमचं ऐकून घ्या ना.
हा, मग
ऐकतोय ना आम्ही, कुठे
आम्ही पैसे किती काढले, आम्ही भरले किती, माझी प्रॉपर्टी किती लाखाची, माझे राहिले किती, तुम्ही सगळं कॅल्क्युलेशन करा ना.
12 लाख रुपयाचे आम्ही 27 लाख रुपये भरलेत,
माझी प्रॉपर्टी किती लाखाची, पैसे किती राहिले, तुम्ही ताबा घेऊन राहिले.
तरी पण मी अजून सुद्धा भरायला तयार आहे.
हो दादा, मी बोलते तुम्हाला.
हा भरले ना, बरं भरले पण आहे ना आम्ही पैसे, असं नाही का भरत नाही आम्ही.
नाही, थांबा, बोलू द्या त्यांना.
ही कुठली रीत आहे? आमचं पण तुम्ही मुद्दे मांडून घ्या ना. मग तुम्ही जनतेसाठी ना, मग आमचे पण मुद्दे तुम्ही आम्हाला बाजूला म्हणू शकत नाही. तुम्ही आम्ही पैसे देऊन तुमच्याकडून घेतलेले ना, आम्ही पैसे दिलेले आहेत ना तुम्हाला या गोष्टीचे.
तुम्ही ऐकायला, तुम्ही आमच्यासाठी ऐकायलाच आहे ना मॅडम.
कोण आहे उत्तर द्या काय
उत्तर मग तेच मी म्हणते ना,
उत्तर लागतं मला.
द्या ना, सांगा ना त्यांचं तुम्ही.
आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा व्हिडिओ शूटिंग काढण्याची परवानगी दिलेली
मॅडम, त्यांना आधी सांगितलं
दिलेली.
अहो मॅडम तुम्ही सांगितलं.
आहे.
ज्या अधिकाऱ्याची ट्रान्सफर झाली आहे त्यांच्या जागेवर हे आले आहेत, तर ऑब्व्हियसली
काहीच कारण नव्हतं, काहीच कारण
नाही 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 नाही, थांबा सर.
हो
नाही. नाही, आवाज चालू ठेवा.
हो.
नाही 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 नाही, थांबा, पोलीस लोक घ्या.
याला घ्या, चला गाडी घ्या सरकार, आम्हाला अधिकार नाही, मॅडम घ्या
नाही नाही, घ्या सर.
त्याला, घ्या गाडी ताब्यात घ्या, चला.
थांबा थांबा.
अरे मार.